नमस्कार शेतकरी भावांनो, तर आपण आलो आहे नारायणगाव ठिकाणी मोटरच्या बुशिंग मारण्यासाठी. पाहू शकता, अशा प्रकारे दुकान आहे कुलस्वामी इंजिन वर्क्स म्हणून. पाहू शकताय, इथं पोरांचं काम पण चालू आहे. पाहू शकता, इथं एम्प्लेट गरम करून काढायचं काम चालू आहे इथं. आणि इथं आपले जे दोन रोटर आहेत ते बुशिंग मारण्यासाठी आले आपले. आणि इथंच पोरांचं आपलं पाहू शकता, तराफ्याचं पण नवीन काम चालू आहे, नवीन तराफा बनवायचं. पाहू शकता मित्रांनो, तर पोराकडे तुम्ही लक्ष देऊन बघा कधी आलेच तर. नाही, काय करतोय तू हे?
काय नाही, बुश बोर चाललंय, काय नाही.
बुश बोर चाललंय का? कोणती मोटर आहे?
Submersible V6.
V6 motor आहे का? तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, प्रॉपर असा कट मारून घेतलेला आहे. पण आता बुशिंग आता बोर करायचं काम चालू आहे.
काय बोलता?
बुशिंग ठोकला, फक्त बोर करायचं राहिलं आता.
हां.
पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण हा सेटअप आहे लेथ मशीनचा. पाहू शकता, प्रेस मशीन समोर. हा रोटर झालेला आहे का? पाहू शकता, अशा प्रकारे रोटर हा कंप्लीट झालेला आहे बोर करून प्रॉपर. जे आणि ओपन वेल व्हर्टिकल जे कुठले पंप आहेत त्याला कंपल्सरी बोर करावं लागतं. पाहू शकता, इथं आता मेजरमेंट चालू आहे रोटरची. पहिले रोटर मोजून घेतलं, त्याप्रमाणे आपला जे हाउसिंगचं जे कवर आहे त्या साईजचा त्याला बोर करायचं आहे. पाहू शकता, बुशिंगाला अशा प्रकारे काम चालू आहे. पहिले आता मेजरमेंट घेतली, बुश आपला कट किती करायचं आहे काय. पाहू शकता, अशा प्रकारे काम चालू झालं आहे बोर करायचं. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे बाई, अशी हे असते सेटिंग असते मशीनची, त्याला प्रॉपर mmमध्ये कट काढायला लागतो. पाहू शकताय, हे परत असं मोजून घे साईज किती झाली काय. पाहू शकताय, आणि आता आपला फायनल कट चालू आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपला बोर करून झालेलं आहे आपलं. आता आपण त्यात रोटर बसून बघणार आहोत. पाहू शकता, अशा प्रकारे रोटर बसवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे फिरून वगैरे चेक करून पाहिले रोटर फिर जातोय का. आणि तर ही बारकाले दोन पोर आहे ना हो, हे पोर भारी येतं, तुम्ही बघू शकताय. म्हणजे बारीक वयातच कामं करतात पोरं. हे पहा, बाबा पण कुठून तरी आलेत, त्याला आपण विचारू कुठून आलेत काय. यांनी एक मोटर आणली बुशिंग मारण्यासाठी. पाहू शकताय, हा रोटर आहे, ॲन्सन कंपनीची मोटर आहे, ओपन वेल पंप पाहू शकताय. बाबा, कुठून आले तुम्ही? ब्राह्मणवाडा, ओतूर साईड इकडे. तसेच ते पण बाबा आपले समोरचे जुन्नरवरून आले होते. पाहू शकता, त्यांचे एम्प्लेट कट करायचे आहेत, नवीन एम्प्लेट बसवायचे मोटरला. पाहू शकताय. आणि हेच त्या जे वेल्डिंग करतात ना, हेच ते मेन मालक ह्या दुकानाचे ओनर, म्हणजे ते संजू शेठ डेरे. आणि काय म्हणजे जेवढ्या सगळ्या फिटरचा आहे मेन आधारस्तंभ एवढे व्यक्तिमत्व एकच आहे, संजय डेरे म्हणून. पाहू शकता तुम्ही की स्वतः मालक आहेत, तराफ्याला वेल्डिंग करतात.